गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या खेड तालुक्यातील जामगे येथील निवासस्थानी श्री गणेशाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. परंपरेनुसार पूजाविधी पार पडला आणि गणपती बाप्पाच्या आगमनाने घरात आनंदमय व मंगलमय वातावरण निर्माण झाले. या प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम, गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री तसेच घरातील सर्व लहान मोठे सदस्य उपस्थित होते. सर्वांनी श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात पूजाविधीत सहभाग घेतला. गणपती बाप्पाच्या स्वागताने जामगे येथील कदम निवासस्थानी उत्साहाचे वातावरण रंगले असून भक्तिभाव, कौटुंबिक एकत्रितपणा आणि पारंपरिक साज शृंगार यांचा सुंदर मेळ या सोहळ्यात अनुभवायला मिळाला. गणपती बाप्पाच्या आगमनाने संपूर्ण घरात प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. गणराया अशीच कृपा राज्यातील जनतेवर राहो आणि महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रात समृद्ध हो, अशी मनोकामना गृहराज्यमंत्री कदम यांनी व्यक्त केली आहे.